आज मी तुमच्याशी अशा दोन महत्त्वाच्या ट्रिक शेअर करणार आहे ज्याच्यामुळे डिंकाचे लाडू तयार करताना तुमचं काम खूप सोपं होणार आहे आणि अगदी सहज होणार आहे. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता हिवाळा आलाय, घरोघरी डिंकाचे लाडवाची तयारी चालली, पण बऱ्याचदा हे काम अवघड वाटतं कारण खारीक खोबरं हे पटकन असं बारीक होत नाही किंवा मिक्सरचं भांडं खराब होण्याची दाट शक्यता असते आणि बऱ्याच भागांमध्ये गिरणी देखील नसते. आता अशा वेळेस मी तुमच्यासाठी दोन अशा सोप्या ट्रिक घेऊन आली ज्याच्यामुळे तुमचं काम खूप सोपं होणार आहे. चला तर मग बघूयात. आता या ठिकाणी मी 1 किलो खारीक आणि 1 किलो खोबरं याची पूड मी तुम्हाला करून दाखवते. आता मी खारीक खोबऱ्याबरोबर काजू बदाम हे देखील बारीक करायला घेतलेत, म्हणजे 250 ग्रॅम बदाम आणि 250 ग्रॅम काजू ह्या प्रमाणात सगळं साहित्य मी मोजून मापून घेतले. आता खारीक आणि खोबरं जसं खारकेच्या मी बिया काढून घेतलेत आणि खोबरं हे बारीक करून घेतले. आता बऱ्याच ठिकाणी सीडलेस अशा खारीक मिळते, म्हणजे हे सगळं बाकीचं काम आपल्याला राहतच नाही, खूप झटपट फक्त मिक्सरला बारीक करायचं काम राहतं. पण मला तशी खारका मिळाल्या नाहीत म्हणून मी अशा बिया असलेल्या खारका आणल्यात. आता ह्या अडकित्याच्या सहाय्याने मी त्याच्या बिया काढणार आहे. तुमच्या भागात याला काय म्हणतात मला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आता वरचं टोक काढून त्याच्या आतल्या बिया मोकळ्या करून घेतल्या आहेत आणि उभे पातळ काप करून घेतले आहेत, बाकीचे छोटे असे काप केलेले आहेत. आणि बाकीचं मी दगडाचा ठोंबा येतो ना त्याच्याने टेचून अशा आतल्या गुठळ्या काढल्या आहेत. खूप झटपट असं हे काम तयार झालं, अगदी अर्ध्या तासात सगळ्या बिया काढून तयार झाल्या 1 किलो खारकेच्या. आता बऱ्याच ठिकाणी खारकेची पावडर देखील येते, पण ती मशीन मेड असल्यामुळे त्याच्यात बिया असतात, बारीक असे खड्यासारखे तुकडे असतात. आता जो आपण लाडू तयार करतो त्याच्यात जे पावडर वापरतो ना आपण खारकेची, तर ती अशी कचकच लागते किंवा दाताला दुखापत होऊ शकते. आता खारकेचे सगळे तुकडे तयार करून घेणार आहे मी आणि खोबरं देखील मी किसायला घेतले. तुम्ही हवं तर चाकूच्या सहाय्याने असे छान तुकडे तयार करू शकता. मला हे काम सोपं वाटतं कारण किसणी खूप अशी धारदार आहे, त्यामुळे खूप झटपट किस त्याचा तयार होतो. आता सगळा खोबऱ्याचा किस तयार झाला आहे. किसताना जे तुकडे येतात ना ते देखील मिक्सरला बारीक होण्यासाठी त्रास देतात, ते देखील मी खारकेबरोबर तयार करणार आहे, म्हणजे ते पण छान असे बारीक होतात. आता खारीक देखील सगळी तयार झाली. तुम्हाला तुकडा तोडून दाखवते, खूप अशी वातट वाटते खारीक. आता ही खारीक जर आपण बारीक केली असती, फक्त खारीक जर केली असती ना तर 100% मिक्सरचं भांडं हे खराब झालं असतं, किंवा खूप कडक देखील खारीक असली ना तर ती देखील मिक्सरचं भांडं खराब करते. अशा वेळेस दोन्ही ट्रिक तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. आता मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये मी खारकेची पूड तयार करायला घेणार आहे, म्हणजे पहिली ट्रिक आपण आता बघतोय. आता मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये एक मूठभर मी किसलेलं खोबरं टाकलं, तुमचे जर तुकडे केले असतील ना तर ते टाका तुम्ही, आणि त्याच्यावरती मी एक मूठभर खारकेचे तुकडे टाकलेत आणि जे तुकडे राहिलेत ना आपले खारीक किसताना ते देखील असं मध्ये टाकलेत, असे थर दिलेत ना तर छान अशी बारीक पावडर तयार होते. आता फक्त खोबरं आपण करतो ना त्या टायमाला ते फक्त खाली फिरतं आणि वर आहे तसंच खोबरं राहतं, ते सारखं चमच्याने उलट पुलट करून मग खोबऱ्याची बारीक पूड तयार होते. आणि खारीक तर खूप त्रास देते करायला, अगदी भरपूर असा जाड आवाज येतो किंवा मिक्सरचं भांडं खराब होण्याची दाट शक्यता असते. पण ह्या पद्धतीने तुम्ही एकमेकावर थर देऊन तुम्ही खारकेची पावडर तयार करा, खूप छान अशी बारीक पावडर तयार होते. आता काजू बदाम देखील मी ह्या पद्धतीने याच्यातच बारीक करणार आहे, म्हणजे एक लेअर खोबऱ्याचा देते, काजू बदाम थोडे थोडे टाकते आणि खारीक देखील थोडी थोडी टाकते. ह्या पद्धतीने लेअर देऊन जर आपण केले ना तर खूप छान फिरतं आतमध्ये आणि एकसारखी बारीक पावडर तयार होते आणि खूप झटपट होते आणि मिक्सरचं भांडं देखील आपलं सेफ राहतं. आता ह्या पद्धतीने खूप छान अशी ही बारीक पावडर तयार झाली. तुम्ही पाहू शकता, ज्या प्रमाणात आपल्याला लाडूमध्ये वापरायला बारीक पूड लागते ना, अगदी त्याच पद्धतीने सगळी परफेक्ट अशी बारीक पूड झटपट तयार होते. आता मी पुढची ट्रिक तुम्हाला दाखवते. एक कॅरी बॅग घ्यायची, तिला छिद्र नाही ना याची खात्री करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये जे मी खारकेचे तुकडे केलेत ना ते भरलेत. आता खोबऱ्याचे तुकडे देखील केले असतील ना तुम्ही, काप केले असतील ते देखील या खारीकबरोबर टाकू शकता, पण मी फक्त खारीक करून तुम्हाला दाखवणार आहे. असं कॅरी बॅगमध्ये भरायचं आणि छान एअरटाईट अशी गाठ मारायची. जर झिपलॉक तुमच्याकडे कॅरी बॅग असेल ना तर तिच्यात तुम्ही ठेवू शकता. असं पॅक पुरचुंडी मारायची आणि फ्रीजरमध्ये आपण याला ठेवायची रात्रभरासाठी. आणि फ्रीजरचं टेम्परेचर आपल्याला थोडं हाय करायचं, म्हणजे रात्रभर असं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती छान अशी कडक होते आणि मग ते आपण मिक्सरला बारीक करायला घ्यायची. खूप छान कडक झाल्यामुळे अगदी खुटखुटीत अशी ही खारीक होते आणि मिक्सरला खूप झटपट अशी बारीक पूड तयार होते. फक्त त्याच्यासाठी आत ओलसरपणा जाता कामा नये याची काळजी घ्यायची. त्यासाठी जी पिशवी आपण वापरतोय ना तिच्यात छिद्र नाही याची खात्री करणं खूप गरजेचं आहे. आता पिशवी उघडताना आत बर्फ जाणार नाही किंवा आपले ओले हात लागणार नाही ना याची काळजी आपण घ्यायची. त्या ओलसरपणामुळे देखील खारीक ही वातड होऊ शकते. छान कोरड्या हाताने आतली खारीक तुम्ही पाहू शकता, छान असे तुकडे पडतायत, म्हणजे मिक्सरला खूप छान अशी बारीक पावडर तयार होणार आहे. तुम्हाला जशी बारीक पावडर पाहिजे ना तशी तयार होणार आहे. आता या खारीकबरोबर तुम्ही खोबऱ्याचे तुकडे देखील टाकलेत ना ती देखील खूप छान बारीक पूड तयार होते. तुम्हाला ही पूड तयार करून दाखवते, तुम्ही स्वतः बघा किती छान बारीक पूड तयार झाली.
खूप.
झटपट आणि खूप सोप्या दोन्ही ट्रिक मी तुम्हाला दाखवल्या आहेत. मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील, कारण तुमचं काम खूप सोपं होणार आहे या हिवाळ्याच्या डिंकाच्या लाडूंमध्ये. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि कुठली ट्रिक तुम्हाला सोपी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट नक्की करा. जर तुम्हाला जरा देखील व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.